हे सगळे स्टार्टिंग आपल्याकडे होते साधारण दीडशे रुपयापासून,
आपल्यासारखी व्हरायटी तुम्हाला मॉल व्यतिरिक्त कुठेही मिळणार नाही. आपल्याकडे भरपूर
एकशे दहा रुपयापासून चालू होते.
पॅटर्न आहेत जसे, आणि रेंज खरंच खूप कमी साठी पण आहे.
आता सिक्रेट सेंटरसाठी आपण केलेलं हे सगळे टायमर्स आहेत. तुम्ही डायरेक्ट जायचं, पाचशे रुपयाला रिटेलमध्ये विकतो.
म्हणजे डायरेक्ट वॉलवर. ओके,
बारा बाय अठरा याची साईज आहे. नॉर्सची पण लागते लोकांना.
खास हा
हे पण आता हे आपलं काय म्हणता येईल, आपलं डीलरशिप म्हणता येईल.
ओके, सगळे आसन असतं बसले.
पण फायबरमध्ये बनवलेलं आहे. हा पूर्ण वॉशेबल.
ओके, गिफ्टिंग पर्पज साठी खूप यूज केला. सगळ्या प्रकारचे संत महापुरुष देवी देवतांच्या मूर्त्या.
sun enterprises या शॉपचं लोकेशन बघून घेऊया. आता हे जे शॉप आहे हे आहे ओम आर्केड या बिल्डिंगमध्ये आणि ओम आर्केड ही बिल्डिंग नक्की कुठे आहे? रविवार पेठ पुणे येथे. आता समोरून जो रस्ता येतो हा येतो मनीष मार्केटकडे आतमध्ये सरळ पुढे येणारा रस्ता. मनीष मार्केटकडे नाही जायचं, सरळ खाली यायचं. अग्रेसन भवनच्या समोर ओम आर्केड आहे आणि हे बघा ही ओम आर्केडची बिल्डिंग आहे आणि याच्या एकदम खाली ज जवळची खूण म्हणजे महाराणी साडी शॉपच्या अगदी खालच्या बाजूला आपल्याला हे शॉप उपलब्ध आहे, जिथे तुम्ही सुंदर अशी गिफ्टिंगसाठी लागणारी सर्व खरेदी करू शकता, किरकोळ खरेदी पण आणि विक्रीसाठी होलसेल खरेदी पण.
नमस्कार, artiispecial चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण sun enterprises या शॉपला पुन्हा एकदा भेट दिली, परंतु आपलं शॉपचं लोकेशन सध्या चेंज झालं आणि तुमच्यासाठी अगदी जवळ आलेलो आहोत. मनीष मार्केटमध्ये येण्यासाठी आपण ज्या लाईनने आतमध्ये येतो सरळ सरळ पुढे यायचं आहे आणि अगदी अग्रेसन भवनच्या समोर ओम आर्केड म्हणून बिल्डिंग आहे. त्या ओम आर्केडमध्ये फ्रंटेजलाच आपलं शॉप आहे. पूर्ण लोकेशन मी दाखवलेलं आहे, नक्की शॉपला भेट द्या. इथे तुम्ही किरकोळ खरेदी, गिफ्टसाठी लागणारी खरेदी होलसेल भावामध्ये करू शकणार आहात, जे मार्केटपेक्षाही अगदी निम्म्या किमतीमध्ये तुम्ही गिफ्टिंग पर्पजसाठी भरपूर व्हरायटी तुमच्या घरासाठी, येणाऱ्या लग्न सराईसाठी, वास्तुक शांतीसाठी किंवा कोणाला गिफ्टिंग पर्पजसाठी देऊ शकणार आहात. लहान मुलांपासून ते सर्व वयोगटासाठी लागणारे आपल्याकडे गिफ्टिंगसाठी भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे. थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत. यासोबतच नवीन बिझनेस करणाऱ्या माझ्या फॅमिली मेंबरला सुद्धा किंवा ज्यांचा गिफ्टिंगचे शॉप्स आहेत त्यांच्यासाठी भरपूर व्हरायटी आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. जे रेट सांगितले जाणार आहेत हे रेट आपण शक्यतो रिटेल बघण्याचा प्रयत्न करतोय. होलसेलसाठी तुम्हाला नक्की शॉपला भेट द्यायची आणि सरांना भेटायचंय, नक्कीच तुमचा दामदुप्पट फायदा होणार आहे.
येस,
वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सर आपल्या सोबत आहेत. सर काय काय सांगतात आपल्या फॅमिलीला?
नमस्कार, माझं नाव सुयश नितीन पाटोळे आहे. या फर्मला आता ओव्हरऑल तीस वर्ष झालेले आहेत. आता आमचं नवीन लोकेशन आपलं फक्त चेंज झालेलं आहे, ते महाराणी साडीच्या खालच्या मजल्यावर ओ मार्केटमध्ये. तर असं आमचं होलसेलचंच मेन काम आहे, पण इथं आता रिटेल पण आपल्याला चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स भेटत आहे. तर रिटेलमध्ये पण आपण सगळ्यांना व्यवस्थित रेटमध्ये तुमचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी पण आपण चांगला आपण त्यांना डिस्काउंट वगैरे देऊ.
तर नक्की यायचंय शॉपमध्ये, खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे. सर आपण इथून सुरुवात करायची का मागून सुरुवात करायची, कसं करायचं?
इथनं पण केले तरी चालेल ना.
Okay okay.
आता इथं तुम्ही बघत आहात बघा, लग्न सराईसाठी तुम्ही अशा प्रकारचे फ्रेम्स तुमच्या मेंबर्सला, फॅमिली मेंबर्सला देऊ शकणार आहात.
येस.
मार्केटमध्ये याची रेंज नक्कीच जास्त असणार आहे, परंतु आपल्या इथं सुरुवात काय असणार आहे सर यामध्ये?
हो, हे सगळे स्टार्टिंग आपल्याकडे होते साधारण दीडशे रुपयापासून. नवीन नवीन लाईट, ह्याच्यात लाईट पण आहेत आणि तुम्ही फोटोज पण चेंज करू शकता सगळे.
ओके ओके, म्हणजे आपल्याला आवडीचे आपल्या नातलगांचे फोटो आपण यामध्ये लावून देऊ शकतो किंवा ब्राईडचे आणि असे तुम्ही कपलचे यामध्ये फोटो फ्रेम मध्ये.
लावू शकतो.
इथे पण बघा, हा पण खूप छान पॅटर्न आहे.
हा, त्याच्यामध्ये लॅम्प आणि फोटो फ्रेम असे फ्युजन आहे.
ओके,
तीन प्रकारचे वेगवेगळे लाईट्स असतात त्याच्यामध्ये.
ही बघा एकदम सुरेख व्हरायटी आहे. हा पण सीचा पॅटर्न बघा, खूप सुरेख पॅटर्न आहेत. हे जे पॅटर्न आहेत ना, हे सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुम्हाला मोठमोठ्या
टचमध्ये येते.
टच मध्ये का? ओके, हो, हे आता लाईट मध्ये तुम्हाला एवढं दिसत नसेल, परंतु हे तुम्ही पाहिलं तर मॉलमध्ये वगैरे तुम्हाला ही खरेदी करता येते, पण मॉल पेक्षाही खूप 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 कमी रेटमध्ये तुम्ही आपल्या इथं खरेदी करू शकणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे असं की तुम्ही ही खरेदी किरकोळ खरेदी होलसेल भावामध्ये करू शकणार आहात.
हो,
इथे लॅम्प्स सुद्धा आहेत बघा, अशा प्रकारचे लॅम्प्स आहेत.
शेड लॅम्प्स पण आहेत. शेड लॅम्प्स मध्ये आता दिवाळीमुळे थोडी रेंज कमी आहे, पण आता परत येईल क्रिसमसच्या आसपास.
ओके, यामध्ये व्हरायटी बघा किती सुरेख आहे. हे परत अजून एक काहीतरी
किड्ससाठी study table, study study lamp.
Study lamp मध्ये पण खूप व्हरायटी आहे आणि व्हरायटी सारखी बदलत असते, न्यू न्यू व्हरायटी येत असते.
हो,
दरवेळेस मी येते काहीतरी वेगळं बघायला मिळतं.
आता सध्या आउल्सची पण रेंज नवीन सगळी आलेली आहे.
ओ, आणि हे लकी समजलं जातं, लक्ष्मीचं वाहन आहे तर लकी समजलं जातं.
हो. हो, वाहन आहे.
आऊल मध्ये आपल्याकडे बघा फॅमिली आऊल पण अवेलेबल आहे इथे.
सुरुवात साडेतीनशे रुपयापासून आहे, ते घेईल तसे आहे.
यामध्ये
एकवीसशे रुपयापर्यंत प्रोडक्ट्स आहेत.
खूप सुरेख सुरेख प्रोडक्ट्स आहेत सर, खूप छान आहेत. म्हणजे आपण ह्या अगोदरही जेव्हा व्हिडिओ बनवला होता तेव्हाही, आणि लाईट वेट आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला कुठं लांब परदेशात जरी द्यायचं असेल गिफ्ट तरी तुम्ही आपल्या इथून खरेदी करून देऊ शकणार आहे.
हो.
डिटेलिंग खूप सुरेख आहेत, म्हणजे आपल्यासारखी व्हरायटी तुम्हाला मॉल व्यतिरिक्त कुठेही मिळणार नाही आणि ती आपण होलसेल रेटमध्ये खास पुण्यात मेन सिटीत घेऊन आलेलो आहे फक्त आणि फक्त तुमच्यासाठी.
हो,
असे छोटे छोटे हे जे तुम्ही बाहेर मार्केटमध्ये बघताय ह्या पॅटर्न मधले पण आपल्याकडे भरपूर सुंदर सुंदर व्हरायटी यामध्ये सुद्धा आणि पॅटर्न भरपूर आहेत, क्वालिटी बेस्ट आहे.
एकशे दहा रुपयापासून चालू आहे ते.
ह्याच्या खाली जी कुंडी वगैरे वापरली गेलेली आहे, मटेरियल जे वापरलं गेले चांगल्या क्वालिटीचं वॉशेबल आहे.
हो,
सर अजून ह्या बाजूला हे हे काय आहे असलं?
ते पण सगळे फोटो फ्रेम्सचाच प्रकार आहे,
हो,
इम्पोर्टेड प्रोडक्ट सगळे.
यानंतर इथे बघा तुम्ही हे डॉग्स वगैरे बघू शकता, सुंदर पॅटर्न आहे. ही डॉग्स मधले पॅटर्न आहेत, जसं की हे ममा डॉग आणि तिचे बेबीज आहेत किंवा असं कार्टून मध्ये योगासाठी असणारी व्हरायटी, म्हणजे योगा तुम्ही टीचर्स असाल किंवा तुम्हाला तुमचं योगा हॉल सजवायचा असेल तर यासाठी लागणारा अं, बुद्धांचा पण आपल्याकडे.
ते पण डिफ्युजर आहेत, लाईट आहे त्याच्यातमध्ये.
ओ वाव.
हां, हे पण सगळे लेटेस्ट कलेक्शन आता elephant set,
आणि यानंतर elephants family, ही पण ही पण वास्तूच्या दृष्टिकोनातून खूप गिफ्टिंगसाठी खूप चांगलं समजलं जातं. तर यामध्ये असं हे हे पण एक सुंदर आलेलं आहे.
थ्री पीस सेट आहेत एलिफंट्सचे.
वाव, हे खूप छान आहेत. ज्या तीनचा सेट आहे.
हे पण सगळे नवीन कलेक्शन आलेले आहे.
फिनिशिंग बघा याचं. आणि रेंज खरंच खूप कमी असणार आहे. प्रत्येकाची रेंज आपण इथे सांगू शकणार नाहीये, कारण की आपण हे होलसेलसाठी सुद्धा विक्री करत असतो. यानंतर हा जो डॉलचा सेट आहे हा सर्वांना आवडतो. यामध्ये पण सर्व सायझेस, सर्व पॅटर्न अवेलेबल आहे. सर, यामध्ये सुरुवात कशी असणार आहे?
त्याच्यामध्ये साडेचारशे रुपयापासून सुरुवात आहे आणि छोटेवाले जे आहेत ते साडेतीनशे रुपयापासून.
ओके, वाव. आणि हे थोडेसे वेगळे, याला काय म्हणतो आपण सर?
हे सगळे आपले डेकोरशी रिलेटेड प्रोडक्ट्स आहेत, जे आपण टी व्हीच्या आजूबाजूला जे डेकोरेशन आपण करतो फर्निचरचं, त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी जे गोष्टी लागतात त्या आहेत या.
हम्म या
ह्याच्यामध्ये पण भरपूर रेंज येत असते आपल्याकडे.
तर यामध्ये कपल साठी पण आहे किंवा हे हॉलमध्ये ठेवण्यासाठी हॉर्सचे पॅटर्न खूप छान पॅटर्न आहेत.
हो, बेडरूममध्ये वगैरे तुम्ही ठेवू शकता.
यानंतर इथे हे
हे किचन सेट किचनमध्ये ठेवू शकता.
ओके, ओ ओ मस्त पॅटर्न आहेत हे पण.
ह्याच्यामध्ये ग्लास पण येतो त्याच्याबरोबर. येस,
हे पण बघा, कार्टूनचे जे डोळे, नाक, त्यांचे जे अवयव, जे फिनिशिंग आहे ते खूप सुरेख आहे. यानंतर इथं हे पूर्ण मगचं कलेक्शन आहे.
मग्सचं सेक्शन आहे पूर्ण.
पूर्ण तिन्हीमध्ये तुम्हाला मगचं कलेक्शन.
हो, हे पूर्ण आता सिक्रेट सेंटरसाठी आपण केलेलं कलेक्शन आहे, जे आपण सिक्रेट गिफ्टिंग करतो कॉर्पोरेटमध्ये, त्याच्यासाठी हे सगळं आहे.
ओके, अच्छा, वाव. यामध्ये सर कशी सुरुवात असणार आहे, काय रेंज असणार आहे?
आता हे जे प्रोडक्ट्स आहेत हे सगळे अडीचशे ते तीनशे रुपयाच्या आसपास खरेदीवालेच प्रोडक्ट्स आहेत.
ओके
ह्याच्यामध्ये असं असतं की सिक्रेट सेंटरला जास्त बजेट नसतं लोकांचं, तर त्यामध्ये हे तुम्ही अडीचशे ते तीनशे रुपयामध्ये सहज खरेदी करून गिफ्ट देऊ शकता सगळ्यांना.
ओके. आणि यामध्ये अजून एक तुम्हाला सांगायचं आहे आपल्या फॅमिली मेंबर्सला, तुम्ही जेवढी जास्त क्वांटिटी घेणार तेवढं तुम्हाला स्वस्त आणि मस्त रेट अवेलेबल राहणार आहे तिथे.
हो, हे सगळे टायमर्स आहेत.
Okay,
Five minute timer, ten minutes timer, fifteen minutes, thirty असे फोर्टी एट टू सिक्स्टी मिनिट्सपर्यंत पण आहेत. हे पेन स्टँड विथ टायमर आहे.
ओ वाव,
हे पण आपण क्वांटिटी गिफ्टिंगमध्ये वगैरे बर्थडेजला वगैरे देऊ शकता तुम्ही.
हे पण खरंच खूप सुरेख आहे. यानंतर इथे खाली घड्याळ वगैरे आहे, छोट्या घड्याळांपासून.
मेटलचे पण आहेत, प्लास्टिकचे पण आहेत, सगळे अलार्म क्लॉक्स आहेत.
ओके, ही सुद्धा ही गिफ्टिंगसाठी हॅपी मॅनचा सेट.
हो, हॅपी मॅनचा सेट आहे तो सहा पीसचा.
हे वुडनचं आहे का सर?
ते प्युअर वुडनचे आहेत सगळे, हँडीक्राफ्ट आयटम आहेत पूर्ण.
ओके, ओ, महाराजांची फ्रेम आहे लाईट वाली.
हे आता नवीन आपण सुरू केलेलं आहे.
ओके.
महाराजांची फ्रेम विथ लाईट आणि साईडचं पण त्याला फर्निचर स्ट्रक्चर दिलेलं आहे.
अच्छा, म्हणजे डायरेक्ट वॉलवर माउंट करू शकतो.
तुम्ही डायरेक्ट जायचं फक्त आणि माउंट करायचं, that's it.
wow, आणि खरंच खूप सुरेख आहे.
आणि ह्याची लाईट पण आपण क्वालिटी यूज केलेली आहे.
ओके.
बाजारात प्रोडक्ट आहेत पण ह्याची लाईट जी आपण वापरतोय ती खूप चांगल्या क्वालिटीची आहे, ऍडजस्टेबल आहे ती, तुम्हाला पाहिजे तसे ऍडजस्ट करू शकता.
ओके. अच्छा. आणि हे जे क्रिस्टल वाले ह्या ह्या फ्रेम आहेत याबद्दल काय?
हा, ह्या ज्या फ्रेम्स आहेत ह्या आपल्या थोडं युनिक आणि नवीन कलेक्शन चालू झालेलं आहे.
हम्म.
आता जी ही फ्रेम आहे ती दोन बाय चार फुटाची आहे.
ओके.
आपल्याकडे सुरुवात होती साडे बारा इंच ते अठरा इंचापासून सुरुवात होती छोट्या फ्रेम्स.
ओके, म्हणजे अशा छोट्या छोट्या पण फ्रेम अवेलेबल आहे.
हा, ही पण फ्रेम आहे, ही आपण पाचशे रुपयाला रिटेलमध्ये विकतो.
ओके.
बारा बाय अठरा याची साईज आहे, विथ बॉक्स येतं आणि सगळं कलेक्शन युनिक आहे.
ओके. अच्छा.
क्वालिटी पण आपण चांगली सेंचुरी प्लाय वगैरे वापरतो आपण याच्यामध्ये.
वाव. आणि यामध्ये तुम्ही होलसेल खरेदी सुद्धा करू शकणार आहे जर तुम्हाला विक्रीसाठी हवा असेल तर. यानंतर सात घोडे खास.
सेवन हॉर्स ती पण लागते लोकांना, हे पण आता नवीन कन्सेप्ट ओम पण आहे त्याच्यामध्ये आणि सेवन हॉर्स पण आहे.
हा, बरोबर. हे
याच्यामध्ये more than seven to eight variety वेगवेगळी आपल्याकडे.
ओके. आणि साईज काय आहे सर ही?
ही पण दोन बाय चार फुटाची आहे, सगळ्या साईजेस भेटतात.
आणि यामध्ये लहान मोठे साईजेस अवेलेबल. भरपूर सुंदर व्हरायटी आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे आपल्या ज्या फ्रेम आहेत ते तुम्ही ओल्या फडक्याने स्वच्छ पुसून घेऊ शकता.
हो, महाराजांची पूर्ण मूर्ती आहे, अडीच फुटाची, अडीच फूट, पूर्ण वॉशेबल, फायबरची,
महाराजांची खूप मोठी मूर्ती आहे. किती फुटाची? अडीच फुटाची. आणि वॉशेबल आहे का सर? फायबरची आहे का? तर यामध्ये तुम्हाला ही सगळ्यात मोठी दाखवली. आता आपण बाकीच्या गिफ्टिंगसाठी लहानवाल्या पण बघूया ज्या इथे तुम्हाला उपलब्ध आहेत.
छोट्या रेंज.
मावळ्यांची सिरीज म्हणू शकतो आपण.
हो, मावळ्यांची पण सिरीज नवीन आपण चालू केलेली आहे.
हा,
हे ऑल टुगेदर फिनिश प्रोडक्ट आहे प्रॉपर आणि रिझनेबल रेटमध्ये आपण चालू केलेले सगळे.
वाव. मार्केटपेक्षा नक्कीच तुम्हाला किरकोळ खरेदी करायची असेल तरी सुद्धा आपल्या इथं होलसेल भावामध्ये तुम्ही करू शकणार आहात.
हो,
यामध्ये ज्योतिबा आहे, देवस्थान ज्योतिबा, इकडे गणपतीपुळेची मूर्ती, बरोबर.
खंडोबाची पण आहे, ही गणपतीपुळेची मूर्ती, हे शक्यतो कोणाकडे भेटणार पण नाही, आपल्याकडेच आहे.
आणि अगदी हुबेहूब जशीच्या तशी दिसते.
हो,
यासोबत इथं बघा हनुमान आहेत.
ध्यानमध्ये बसलेले हनुमान,
ह्या ज्या मूर्ती आहेत या तुम्हाला मार्केटमध्ये बघायला शक्यतो मिळणार नाहीयेत. गुरुदेव दत्तांची मूर्ती आहे बघा इथे. तर इथे पण खंडोबाची मूर्ती आहे मागं, तर तुम्ही खंडोबाची मूर्ती सुद्धा बघू शकता.
खंडोबाची मूर्ती
तुळजाभवानी आई आहे मागे, तुम्ही बघा. असं सगळ्या तुम्हाला, आणि यांचं फिनिशिंग खरंच खूप सुरेख आहे. रेंज नक्कीच मी इथं तुम्हाला सांगणार नाहीये, यासाठी तुम्हाला शॉपला भेट द्यायची आहे, कारण की मार्केटपेक्षा नक्कीच कमी रेंजमध्ये तुम्हाला खरेदी करता येईल हे मी तुम्हाला सांगू शकते.
विजिट मध्ये करावं लागतं. हो,
यासोबत काही एक्झाम्पलसाठी मी इथे पण तुम्हाला दाखवते, जसं की अंदाज येण्यासाठी हा जो बाप्पा आहे हा वॉशेबल आहे आणि
हो, डॅशबोर्ड वरती पण ठेवू शकता, डेस्क वरती ठेवू शकता.
ओके.
त्या त्या काय म्हणतात आपण एक एस्थेटिक डेकोरेशन म्हणता येईल. गणपतीचे ज्यांना भावना असते ते लोक आहेत जास्त, त्यांना लागते ही मूर्ती.
आणि ही जर तुम्ही मार्केटमध्ये खरेदी करायला गेला तर काय रेंजना बसेल सर?
हो, आता ह्याचं कसं आहे, ही आपल्याला जे मार्केटमध्ये जी भेटते त्यापेक्षा चांगल्याच रेटमध्ये आपण देऊ. साधारणतः साडेचारशे रुपयाला तुम्हाला मूर्ती जाते.
ओके.
हा,
आणि असंच तुम्हाला बाहेर बाकीचे रेट स्वस्त आणि मस्त बसणार आहे.
हो, होलसेलमध्ये तुम्हाला चांगले चांगले रेट्स आपण देऊ.
आणि फिनिशिंग एक नंबर आहे इथं स्वामी.
ह्याचं पूर्ण माझ्याकडे हे आपलं काय म्हणता येईल, आपलं डीलरशिप म्हणता येईल.
ओके,
हे प्रोडक्ट कॉपीरायटेड आहेत सगळे आणि ह्याच्या माझ्याकडे डीलरशिप आहे प्रॉपर. तुम्हाला रेट्स चांगले भेटतील ह्याच्यामध्ये आपल्याकडे.
त्यामुळं आपण ओके. महाराजांची पण आपल्याकडे, स्वामी महाराजांची पण आपल्याकडे बघा सगळ्या पोजमध्ये मूर्ती अवेलेबल आहे.
हो,
अगदी छोट्या मूर्तीपासून मध्यम साईज परत हातवर आशीर्वादवाले असे सगळे आसन असतं बसलेले असे सगळे पॅटर्न आहेत. इथे पण तुम्ही बा रामाची खूप सुरेख कास्टिंग मध्ये आहेत.
रामाचे वगैरे पण मूर्ती आहेत, महाराजांचे आहेत, मेटलमध्ये आहेत, या कास्टिंगमध्ये आहेत पूर्ण.
ओके.
हा, मेटलचे आहेत पूर्ण.
वसुबारसेसाठी
हो, काऊचे पण पूर्ण range, gold plating, silver plating, two tone मध्ये सगळ्यामध्ये भेटून जाईल. फायबर मध्ये पण आहे.
आणि रेंज
ह्याची रेंज साधारणतः चालू होती सहाशे रुपयापासून.
ओके. तर वास्तूसाठी सध्या हे पण सांगतात, बुल पण सांगतात.
बुल बुलचं बुल तुम्हाला ह्याच्यात पण भेटेल आणि फायबर मध्ये पण आपल्याकडे सगळ्या सायझेस मध्ये अवेलेबल आहे.
ओके. लॅम्प मध्ये पण इथं व्हरायटी आहे
हो, आता क्रिसमसची सगळी रेंज पण आता येणार आहे सगळी.
लॅम्पची. परत वारकरी सेट हवा असेल तर वारकरी सेट आहे. आपल्या वारकरी सेटचा विशेष काय आहे सर?
वारकरी सेटमध्ये आता हे कसं आहे, बाहेर जो बाजारात माल मिळतो तो सगळा मातीच्या टेराकोटा म्हणतो आपण त्याला, त्यापासून बनवलेला असतो.
बरोबर.
हा जो सेट आहे हा स्पेसिफिकली आपण फायबरमध्ये बनवलेला आहे. हा पूर्ण वॉशेबल आहे, तुम्ही याला धुवू शकता प्रॉपर.
ओके
आणि त्याच्यावरती कपड्याचं पण चांगलं वर्क केलेलं आहे आणि सगळे डिटॅचेबल आहे. ते तुम्ही असं वरनं काढून धुवू शकता, काही प्रॉब्लेम होणार नाही.
ओके.
येस,
यानंतर हॅपी मॅन गिफ्टिंग पर्पजसाठी खूप यूज केला जातो, तर हॅपी मॅन मध्ये पण ओके.
फेंगशुई प्रोडक्ट्समध्ये जाते. बरेच जण वास्तू म्हणून पण ठेवतात, शोपीस म्हणून पण ठेवतात. याच्यामध्ये पण सगळ्या सायझेसमध्ये आपल्याकडे प्रोडक्ट अवेलेबल असतात.
आणि इथे
बुद्धांची सगळी सिरीज.
ओके, यामध्ये पण कलर रेंज सायझेस सर्व अवेलेबल आहे.
हा,
तुम्हाला हवे त्या पॅटर्न मध्ये स्वस्त आणि मस्त दरामध्ये तुम्ही खरेदी करू शकणार आहात.
हो,
यानंतर तुम्हाला दाखवायचं म्हणजे हे हे मार्केटमध्ये महाकालच म्हणावं ना, तर ही मूर्ती तुम्हाला कुठेही मिळणार नाही, ती आपल्या इथं अवेलेबल आहे.
हा, युनिक थोडं कलेक्शन आपण ठेवतोच.
खूप छान. आणि इकडे तुम्ही बघा, हे गिफ्टिंगसाठी अशा प्रकारच्या मूर्त्या पण खूप जण ठेवत असतात, तर ह्या पण आहेत आपल्या इथं अवेलेबल. आणि यानंतर इथे बघा जॅगवार आणि बुलमधली सगळी व्हरायटी आणि सगळी तुम्हाला खूप कमी रेंजमध्ये उपलब्ध राहणार आहे.
जॅगवार वगैरे आहे, सगळे इम्पोर्टेड प्रोडक्ट.
सगळ्या प्रकारचे संत महापुरुष देवी देवतांच्या मूर्त्या आपल्याकडे सर्व वेगवेगळ्या पॅटर्ननुसार शेडनुसार अवेलेबल आहे. जसं की ही व्हाईटमध्ये आहे, ही तुम्हाला थोडीशी ऑरेंज शेड म्हणजे शेंद्री कलरमध्ये अवेलेबल आहे, कलरफुलमध्ये अवेलेबल आहे, स्किन टोनमध्ये सुद्धा अवेलेबल राहणार आहे.
येस, शेंदुरी कलर.
थोडंसं अँटिक फिनिशमध्ये पण असणार आहे. इथे पण तुम्ही बघाल हे पण अँटिक फिनिशमध्ये येतं आणि हे कलर शेडमध्ये अशा सगळ्या सायझेसमध्ये या मूर्ती अवेलेबल आहेत. यानंतर वाद्य संगीत यासाठी लागणारा हा बेसिक एक सेट आहे.
येस, याच्यामध्ये पण दोन साईजेस येतात. आत्ता अवेलेबल फक्त एकच साईज आहे.
ओके, ओ
दोन साईज आपल्याला तुम्ही जेव्हा व्हिजिट करताल तेव्हा अवेलेबल होऊन जातील.
आणि क्वालिटी बेस्ट आहे आणि मस्त.
फिनिशिंग प्रोडक्ट चांगले, प्लस याला तुम्ही वॉश वगैरे सगळे कुठलेही प्रोडक्ट्स आहेत त्याला वॉश करू शकता तुम्ही.
इथं शिवलिंग मी तुम्हाला दाखवेल नक्कीच, एकदम सुरेख आहे.
हो, हे पण प्रोडक्ट सगळे वॉशेबल आहे, तुम्ही याला अभिषेक पण करू शकता, काय अडचण नाही.
वा, यामध्ये मूर्ती पण भरपूर सुंदर आहे. आता ही बाप्पाची मूर्ती बघा, एकदम हटके मूर्ती. थोडीशी तुम्हाला बाजूला दाखवते घेऊन, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. तर ह्या सगळ्या आपण पॅटर्न बघतो, हा शक्यतो मॉलमध्ये बघतो, परंतु आपल्या इथं अवेलेबल आहे ते पण खूप कमी रेंजमध्ये, स्वस्त आणि मस्त दरामध्ये. यासोबतच आपल्याकडे
विंडचॅम्प्स पण आहेत. विंडचॅम्प मध्ये ऍक्च्युली कसं आहे, ही तर बेसिक रेंज आहे, आपल्याकडे भारीवाली रेंज पण आहे त्या साईडला लावलेली, तुम्हाला ती पण दाखवतो मी.
पण हो हो
नेचर्स मेलेडी म्हणून कंपनी येते, त्याचे पूर्ण आपल्याकडे सिरीज आहे.
अच्छा, ओके.
साधारणतः अठरा इंचापासून ते घेऊन छप्पन्न इंचापर्यंत पण आपल्याकडे आहे.
याचा साऊंड खूप सुरेख होतो, मी नक्की ऐकवेल तुम्हाला.
हो, पूर्ण कलेक्शन आहे, जे छोटे छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळे, मोठेवाली पण आहे.
आणि हे मॉलमध्ये खरेदी करायला गेला तर खूप महाग आहे, तर आपल्या इथं तुम्ही नक्की रेंज बघा, नंतर मॉलमध्ये चेक करा, नंतर तुम्ही येऊ शकता.
हो, खूप कॉस्टली आयटम्स आहे. हा, तुम्ही कम्पेअर करू शकता. Yes yes yes.
मी आता रेंज सांगत नाही, परंतु तुम्ही एकदा येऊन भेट द्या शॉपला आणि मग खरेदी करा. यासोबत अशा प्रकारची काही खूप हटके व्हरायटी बोथ साईड असतात.
स्टेशन क्लॉक्स वगैरे पण आहेत, ते दोन्ही साईड, बोथ साईड आहे क्लॉक.
ओके, हे बघा, हे तुम्हाला जे मी म्हणाले त्या अशा मूर्ती.
मगाशी येस, क्रिस्टल ट्री पण आहे.
परत हे क्रिस्टल ट्री पण आपल्याकडे अवेलेबल आहे, जे सध्या खूप ट्रेंडिंग आहेत आणि
हो, यात सगळे सेवन चक्र, सिट्रीन, पायराईट, परत आपल्या बाकीचे जेवढे येतात सगळे आपल्याकडे रेंज अवेलेबल आहे.
आणि सुंदर व्हरायटी. इथे बाहेर आपला हा एंट्री आहे बघा आपली. हे वॉलसाठी लागणारे आपले मेटल मधले मेटल आर्ट्स आहेत, जे पण आपण मॉलमध्ये बघतो सगळे available आहेत, साईजेस मध्ये अवेलेबल आहे.
येस, मेटल आर्ट सगळे. Yes
आणि अशा प्रकारे आपलं हे पूर्ण शॉप आहे. तर नक्की एकदा आपल्या शॉपला तुम्ही भेट द्या आणि variety cover करा.
yes
Thank you sir.
yes, thank you.